कर्जोद येथे प्रहार संघटनेतर्फे मोफत आरोग्य शिबिर. रावेर तालुक्यातील कर्जोद येथे प्रहार उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष, रावेर यावल मतदारसंघाचे भावी आमदार श्री अनिल भाऊ चौधरी यांच्या माध्यमातून मोफत वैद्यकीय आरोग्य शिबिर डिसेंबर 31 रोजी घेण्यात आले आहे. श्री बालाजी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, बुरहानपूर यांच्या सहाय्याने शिबिर आयोजित करण्यात आले होते. डायरेक्टर डॉक्टर अक्षयजी व डॉ निशांत खेडे, डॉक्टर अंकिता शिंदे मॅडम यांनी कार्यक्रमाला सहयोग दिला. शिबिरासाठी प्रमुख पाहुणे रावेर यावल मतदारसंघाचे भावी आमदार श्री अनिल भाऊ चौधरी व भावी खासदार श्री सुरेश चिंधू पाटील व प्रहार दिव्यांग क्रांती संघटना जिल्हा उपाध्यक्ष श्री दिनेश भाऊ सैमिरे व तालुकाध्यक्ष जितू कोळी व तालुका संपर्क प्रमुख मोहसिन सर्व शेख वसीम व ग्रामपंचायतचे सरपंच व गावातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या शिबिरचा लाभ गोरगरीब नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून घेतला आहे. Divya Maharashtra News करिता जितू कोळी, रावेर.
जो शिबिर लावण्यात आलेला आहे, आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ या कार्यक्रमात जे सेवा करणार आहेत गरिबांची, त्या अंकिता शिंदे madam, Shri Balaji multi specialist hospital, Burhanpur, ये सब टीम का मैं शुक्रगुजार हूँ और सबका धन्यवाद करता हूँ. आज ये जो कार्यक्रम है, ये गरीबों की सेवा करने का कार्यक्रम है और ये जो कार्यक्रम में काय होते हैं कार्यक्रम में इसको बोला, उसको बोला या नहीं बोला, ये अलग बात है, लेकिन गरीबों की सेवा ये सबसे पहली बात है. तो हमारे जो तालुका अध्यक्ष वसीम भाई, इनका बहुत योगदान भी है और मेहनत भी है और संदीप पाटिल भैया की मेहनत है और शकील भाई, जो ये गांव में के जो लोग हैं, जिनको गरीबों की सेवा करने की इच्छा है, वो सभी को मैं धन्यवाद करता हूँ. और आज ये शिविर के माध्यम से गोर गरीब जो लोग हैं, इनकी अच्छी सेवा होने वाली है. सब वसीम भाई होंगे, सब ये. तर इथं आलेले सर्व बंधू भगिनी मित्रांनो, आज सुरेश भाऊ बी स्वतः आहे आणि सर्व मंडळी या पुसलं पाहिजे. त्या माध्यमातून एक छोटासा छोटंसं शिबिर इथं लावलेलं आहे. या शिबिराचं परिवर्तन मोठ्या ह्याच्यात होणार आहे. पुढे येत्या काळात मोठमोठे शिबिर या 6 महिन्यात लोकांची सेवा करण्यासाठी आपण लावणार आहात. मी या सर्वांचं आभार मानतो, डॉक्टर आभार मानतो. या सर्व डॉक्टर मंडळी असेल जे सेवा करतात, तर या सर्व मंडळी जनतेची सेवा सर्वश्रेष्ठ सेवा आहे असं समजून आज मी सर्व मैं अभी जो अब।